कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या पालकमंत्री पदावरून सध्या राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा आणि वादंग सुरू आहेत. जिल्ह्यातील या महत्त्वाच्या पदासाठी कोण बाजी मारणार यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया सध्या उमटत आहेत. आमदार दळवी यांनी अलीकडेच एक महत्त्वपूर्ण वक्तव्य करत मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सूचनेनुसार हे पालकमंत्रीपद आमदार भरत गोगावले यांच्यासाठीच निश्चित असल्याचं स्पष्ट केलं होतं. दळवींच्या या विधानामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र आता दळवींच्या या दाव्याला ज्येष्ठ नेते घारे यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. जो जिता वही सिकंदर असं म्हणत घारे यांनी दळवींना अप्रत्यक्षपणे टोला लगावलाय.
हे जेव्हा पालकमंत्री कोण होईल हे झाल्यानंतर कोणाची कुवत किती आहे हे आपल्याला समजेल. आपण त्याच्यावर सारखी सारखी वाच्यता करण्यात काय अर्थ नाही. जो पालकमंत्री जो जो जिता होईल सिकंदर, जेव्हा आपल्याला पालकमंत्री कोण होईल ते आपल्याला तेव्हा कळेल.